ह्या क्लचेस ज्या आहेत नॉर्मली, ह्या नॉर्मली पार्टीवेअर क्लचेस पासून आम्ही सुरुवात केली होती आमची आणि ह्या पण डिझायनर क्लचेस मध्ये पण येतात तशा बघायला गेलं की. त्याच्यानंतर आम्ही इम्पोर्टेड purses पर्यंत सुरुवात केली की बाबा त्याच्यानंतर आम्हाला काहीतरी वेगळं वाढवायचंय. मग ह्या आमच्या इम्पोर्टेड क्लचेस purses आहेत ऍक्च्युली. ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. मटेरियलची जी आहे ती जाण, कलर्स, हे सगळं आम्ही खूप विचार करून, ट्राय करून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी ठरवल्या होत्या. तशा त्या आम्हाला चांगला रिस्पॉन्स पण भेटतोय त्याच्यामध्ये. ह्या प्रकारचं कलेक्शन आहे की तुम्ही बघू शकता. हे कलेक्शन हे स्क्वेअर शेप मध्ये आहेत. ह्या पार्टी वेअर पण आहेत आणि ह्या ऑफिस वेअर पण आहे मध्ये पण आहे की ऑफिस वेअर लेडीज आहेत की त्यांना कंटाळा येतो की सतत ती तेवढीशी बॅग किंवा तेवढी तेवढा मोठा झोला घेऊन फिरण्यापेक्षा की वन टाइम तुम्ही मोबाईल घातला, चाव्या घातल्या, पर्स, पैसे टाकले, विषय संपला. तुम्ही मिटिंगला घेऊन जाऊ शकता, पार्टीसाठी घेऊन जाऊ शकता आणि ऑफिस मीटिंगसाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता.
नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमच्याकडे खूप सुंदर कलेक्शन आहे डिफरंट आणि रिझनेबल bags. तर तुमच्या bags बद्दल सांगा आणि business बद्दल सांगा.
हो, ऍक्च्युली आम्ही दोघी मैत्रिणी आहोत आणि दोघी मैत्रिणींनी मिळून पूर्ण वस्त्रम नावाचा ब्रँड चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला एक वेगळं कलेक्शन म्हणजे एक मिडल क्लास पासून की अपर क्लास पर्यंत आम्हाला एक वेगळं कलेक्शन द्यायचं होतं. तो विचार होता खूप दिवसापासूनच, पण आम्ही स्वतःचं कलेक्शन, स्वतःचं डिझाईन तयार करून, आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करून ते कस्टमाइज करून घेतलेलं आहे. ऍक्च्युली आमचं एक वेगळं कलेक्शन म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला जसं दाखवते तसं ते- म्हणजे सुरुवात करते मी ह्या क्लचेस पासून ऍक्च्युली, की ह्या क्लचेस ज्या आहेत नॉर्मली, ह्या नॉर्मली पार्टीवेअर क्लचेस पासून आम्ही सुरुवात केली होती आमची आणि ह्या पण डिझायनर क्लचेस मध्ये पण येतात तशा बघायला गेलं की. त्याच्यानंतर आम्ही इम्पोर्टेड purses पर्यंत सुरुवात केली की बाबा त्याच्यानंतर आम्हाला काहीतरी वेगळं वाढवायचंय. मग ह्या आमच्या इम्पोर्टेड क्लचेस purses आहेत ऍक्च्युली. ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. मटेरियलची जी आहे ती जाण, कलर्स, हे सगळं आम्ही खूप विचार करून, ट्राय करून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी ठरवल्या होत्या. तशा त्या आम्हाला चांगला रिस्पॉन्स पण भेटतोय त्याच्यामध्ये. ह्या प्रकारचं कलेक्शन आहे की तुम्ही बघू शकता. हे कलेक्शन हे घेतल्यानंतर म्हणजे असं वाटणारच नाहीये की ही पर्स घेतल्यानंतर आपल्याला की का घेतली आणि विनाकारण घेऊन पडण्यासारखी आहे. ती घेऊन तुम्हाला वापरण्यास वापरण्यात ऑलवेज येणारच आहे त्या सगळ्या गोष्टी. या नॉर्मल मिडल क्लासमध्ये आहे.
किती वर्षांची गॅरंटी आहे पर्सवर?
कमीत कमी दहा वर्षाची गॅरंटी मी माझ्या purses ची तर देतेच ऍक्च्युली.
आणि काय रेंज आहे या पर्सची?
ही जी पर्स आहे ही ऍक्च्युली हँडबॅग मध्ये येते, स्मॉल हँडबॅग मध्ये, की ही प- म्हणजे ह्या क्लचची, ह्या पर्सची रेंज मी आता एटीन हंड्रेड मध्ये ठेवलेली आहे. पण तरी पण तुम्हाला घेतल्यानंतर वाटणार नाही की ही एटीन हंड्रेडची पर्स आहे म्हणून. कमीत कमी दोन अडीच हजाराची तरी ही पर्स सहज वाटून येते.
मिडल क्लास लोकांसाठी आणि प्लस खूप बायका अशा असतात की ज्यांना purses म्हणजे आवडतं घ्यायला किंवा ते घेऊन वापरायला, पण त्यांना ते कॅरी करता येत नाही किंवा जास्त प्राइस मध्ये आहे, त्यामुळे त्या घ्यायला मागत नाही. त्यांचं म्हणणं असतं की घेतल्यानंतर वापरत नाही किंवा ते पडून राहतं. पण माझ्या तशा bags नाहीयेत की मी तशा म्हणजे सांगणारच नाहीत की तुम्हाला की ह्या bags अशा पडून राहणाऱ्या आहेत. तुम्ही रोज ह्या वापरू शकता. रोज ह्याचं कलेक्शन खूप छान आहे, वेगवेगळं आहे. हे बघा, कलर्स कलेक्शन आहे, विथ बो आहे त्याच्यामध्ये, हँडबॅग, लॉंग हँडबॅग मध्ये आहेत. आणि हे एक नवीन कलेक्शन आहे जे आम्ही कस्टमाइज कलेक्शन मध्ये चालू केलेलं आहे की तुम्हाला तुमची डिझाईन आम्ही आम्ही अं, ह्या क्लचेस मध्ये, पार्टीवेअर क्लचेस मध्ये किंवा ह्या ऑफिस वेअर क्लचेस मध्ये करून देतो ऍक्च्युली, जशी असेल तशी. ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळे कलर्स आहेत. म्हणजे हे आता हे ट्रेंड चाललाय आपला ब्लू कलर अँड कुठेतरी जे नवीन ट्रेंडी आहे त्याच कलर्स मध्ये आम्ही सध्या बनवून घेतलेलं आहे. ह्या आपल्या क्रॉस बॉडी bags आहेत. त्या छोट्यापासून आम्ही मोठ्या सायझेस मध्ये, म्हणजे हे युनिसेक्स मध्ये केलेलं आहे की जेंट्सला पण कोणी विचारलं की माझ्या नवऱ्यासाठी काय पाहिजे असेल तर मग हे आम्ही रेकमेंड करतो की ह्या पण तुम्ही घेऊ शकता म्हणून असं. हे स्क्वेअर शेप मध्ये आहेत, ह्या पार्टी वेअर पण आहेत आणि ह्या ऑफिस वेअर पण आहेत मध्ये पण आहेत की ऑफिस वेअर लेडीज आहेत की त्यांना कंटाळा येतो की सतत ती तेवढीशी बॅग किंवा तेवढी तेवढा मोठा झोला घेऊन फिरण्यापेक्षा की वन टाइम तुम्ही मोबाईल घातला, चाव्या घातल्या, पर्स, पैसे टाकले, विषय संपला. तुम्ही मीटिंगला घेऊन जाऊ शकता, पार्टीसाठी घेऊन जाऊ शकता आणि ऑफिस मीटिंगसाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. अशा bags आम्ही कस्टमाइज केलेल्या आहेत ऍक्च्युली.
business कडे कशा वळला त्या?
ऍक्च्युली आम्ही मैत्रिणी आहोत आणि मैत्रिणींनी ठरवलं होतं, खूप दिवस झाला आम्ही दोघीही ठरवत होतो की आम्हाला काहीतरी करायचंय करायचंय. फक्त ते बोलण्यामध्ये बराच वेळ न घालवता आम्ही सुरुवात करून टाकली की काहीतरी चालू करूया, म्हणजे जगलो तरी आपल्या जीवावर आणि बुडलो तरी आपल्या जीवावर. त्याच्यामुळे आम्ही तो एक पॉइंट लक्षात ठेवूनच चालू करून टाकलं की जास्त वेळ नको घालवायला की काय करायचं आणि काय नाही, म्हणून आम्ही bags पासून सुरुवात केली की नॉर्मली ह्या bags वापरल्या जातात लेडीज खूप रोज प्रत्येकीला वापरलंच, म्हणजे एक छोटा मोबाईल जरी कॅरी करायचा तरी ती बॅग पाहिजेच आहे. त्याच्यामुळे मग आम्ही त्या विचार तो विचार डोक्यात ठेवूनच आम्ही हे सगळं चालू केलं की मोबाईल स्लिंग आहे किंवा छोट्या स्लिंग आहेत की मुलांना शाळेत सोडायला चाव्या लागतात ठेवायला, purses, पैसे आणि छोट्या मोठ्या गोष्टी असतात, पाणी बॉटल वगैरे. एखादी पाणी बॉटल छोटी कॅरी करायची म्हटली तरी एवढी मोठी बॅग घेऊन फिरण्यापेक्षा तुम्ही छोटी मिडल साईज मध्ये पण बॅग घेऊ शकता.
आणि तुम्ही ब्रँड प्लॅटफॉर्म वरून एक्झिबिशन व्यतिरिक्त तुम्ही सेल करता?
ऍक्च्युली आम्ही इंस्टाग्राम वरून सेल करतो. खरं तर ऑनलाईन प्लॅटफॉर्म आम्ही जास्त करून ठेवलेला आहे. एक्झिबिशनचा एक टाइम पिरियड असतो, त्याच्यामध्ये एक कंटिन्युएशन नसतं, त्याच्यामुळे ऑनलाईन आमचं कंटिन्युटी खूप चांगली आहे आणि त्याच्यामध्ये रिस्पॉन्स आम्हाला खूप चांगला आहे. सो इंस्टाग्रामद्वारे तरी सध्या आम्ही तेच चालू केलं.
Thank you आणि खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much. Thank you.